आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं भाजपच्या वतीनं सेवा पंधरवडा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवडामध्ये विविध उपक्रम. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भाजपा परिवाराच्या वतीनं देशभरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. या अभियानाच्या अनुषंगानं राबवण्यात येणाऱ्या रक्तदान शिबिर, नमो नेत्र संजीवनी अभियान, मोदी विकास मॅरेथॉन अशा विविध उपक्रमांच्या अनुषंगानं राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्ष दोंडाईचा शहराच्या वतीनं सेवा पंधरवडाचा पहिला दिवस रोटरी क्लब ऑफ दोंडाईचा सिनियर्सच्या संयुक्त विद्यमाने शंकरा I hospital आनंद व प्रवीण I clinic Dondaicha यांच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर दिनांक सतरा सप्टेंबर बुधवार रोजी शिबिर संपन्न झाले. शिबिरातील रुग्णांना शहर अध्यक्ष जितेंद्र गिरासे यांनी मार्गदर्शन केले व उपस्थितांना सेवा पंधरवडाविषयी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष विक्रम पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विजय मराठे, जिल्हा उपाध्यक्ष तथा रोटरी सिनियर्सचे अध्यक्ष प्रवीण महाजन, भाजपा शहर अध्यक्ष जितेंद्र गिरासे, माजी नगरसेवक निखिल जाधव, कृष्णा नगराळे, जितेंद्र गिरासे, संजोग रामोळे, अनिल सिसोदिया, नरेंद्र गिरासे, महेंद्र गिरासे, रोटरी सिनियर्सचे कार्यकारी सचिव रवींद्र पाटील, सचिव डॉक्टर अनिल धनगर, सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश अहिरराव, सुनील वानखेडे आदी उपस्थित होते. उपसंपादक अशोक गिरासे.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवसानिमित्ताने आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये त्यांचा सेवा पंधरवाडा म्हणून सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. त्या आजचा त्यांचा सतरा तारखेच्या दिवशी आपले लाडके पंतप्रधान यांचा आजचा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आज आपण या नरेंद्र मोदी यांचा वाढदिवसानिमित्ताने आज सेवा पंधरवाडा निमित्त पण डोळ्यांचं शिबिराचा आजचा जो कार्यक्रम ठेवला आहे त्या निमित्ताने आपण या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या भारत देशासाठी दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस सरकार स्थापन केलं तर आज तागातपर्यंत जेवढे कामं त्यांनी केलेत तेवढे कामं आजपर्यंत कधी झाले नव्हते, एवढे कामं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतले. आपण सर्व लोक या ठिकाणी शेतकरी कुटुंबातले लोक आहेत. प्रत्येकाच्या खात्यावरती आपल्याला दोन दोन हजार रुपये पडतात का नाही पडतात? ही योजना देखील आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दिली आणि शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी त्यांनी ज्या योजना राबवल्या त्या योजना राबवल्यानंतर ते काम देखील आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. गेल्या सहा महिन्यामध्ये ज्या वेळेस भारत पाकिस्तानाचं युद्ध होतं त्यावेळेस सिंदूर ऑपरेशन हे करून पाकिस्तानावरती जे नक्षलवादी होते, जे आतंकवादी होते, त्यांचा खत्म करण्यासाठी आदरणीय कणखर नेतृत्व असलेले आपले नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी बॉम्ब टाकून संपूर्ण आतंकवादींना ठार मारण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने भारत देशामध्ये जे नक्षलवादी एरिया होते, जे गोरगरीब लोकांना त्रास द्यायचं काम करायचे, त्या नक्षलवाद्यांचा खत्मा करण्यासाठी आपले जे कणखर नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांचा आणि गोरगरिबांसाठी प्रत्येकाला कष्ट करण्यासाठी आज जे उंचावरती नेऊन जाणारे भारत देशाचं नाव पूर्ण भारतात नाही तर संपूर्ण जगामध्ये त्यांनी ते नाव लौकिक केलेलं आहे. अमेरिकेचा ट्रम्प देखील त्यांच्या पुढे नतमस्तक व्हायला लागलाय. असा कणखर नेतृत्व आणि आज त्याचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्ताने आपले सर्वांचे जे नेते, सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण सेवा पंधरवाडा निमित्ताने आजचा पहिला कार्यक्रम आपण आरोग्य डोळ्यांचा आरोग्य शिबिर माननीय प्रवीण भाऊच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. तसंच याच्यानंतर एकवीस तारखेच्या दिवशी मॅरेथॉन स्पर्धा राहील, अपंगांसाठी वेगवेगळे कार्यक्रम. पंधरा दिवस पर्यंत मोदी साहेबांचा वाढदिवसानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि आजचा पहिला दिवस आहे म्हणून त्यांना आपण तुमच्या वतीने, सर्व गोरगरीब जनतेच्या वतीने, माझ्या माय बहिणींच्या वतीने मोदी साहेबांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊ. त्यांचं आरोग्य चांगलं लाभो, त्यांना त्यांना आरोग्य चांगलं लाभो अशी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. त्यांना बोला नरेंद्र मोदी साहेब तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा.
विजय असो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.